सह्याद्री संविधानिक राष्ट्रीय युवा निर्भीड पत्रकार पुरस्कार 2024 रोहित काशीनाथ जाधव यांना जाहीर. सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटचा 17वा वर्धापन दिन व भारत विख्यात कालकथित कलाश्री विलासराव वाईकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त सह्याद्री संविधानिक राष्ट्रीय पुरस्कार 2024 जाहीर करण्यात आला आहे. सामाजिक, राजकीय तसेच अनेक कार्यातील व्यक्तींना यावेळी विविध पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. यामधील एक महत्त्वाचा सह्याद्री संविधानिक राष्ट्रीय युवा निर्भीड पत्रकार पुरस्कार 2024 हा पुरस्कार रोहित काशीनाथ जाधव, राहणार धरणगुत्ती, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांना जाहीर करण्यात आला आहे. संस्थापक अध्यक्ष तथा हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश विलासराव वाईकर यांनी पुरस्कार जाहीर केलेले निवडीचे पत्र पत्रकार रोहित जाधव यांना दिले. पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2:45 वाजता, स्थळ सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह, जयसिंगपूर येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमास अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित राहणार आहेत.